परगौडा रायगडा पाटील अनंतपूरचा आहे मी. आम्ही आल्यावर त्यांनी नुसतं ॲडमिट करून घ्या म्हटलं तर त्यांनी ॲडमिट नाही करून घेतला. म्हणजे ते दहा आठ नऊ दिवस ॲडमिट झालं तर मग तुमचं फ्री होते, नाही तर फ्री होणार नाही. फ्री होत नाही म्हणलं आणि ते गोळ्या औषध बाहेरचं लिहून दिलं. आणि ते आम्ही त्यांचं हिच्या दुकानात जाऊन विचारल्यावर त्यांनी म्हटलं याचं पैसे द्यायला लागते, फ्रीमध्ये होणार नाही. आम्ही आनंदपुरात तिथनं फ्रीमध्ये आहे म्हणताना आम्ही आलो. आमच्याकडे पैसे असले तर त्यांचे गोळे घेतला असता आम्ही.
सांगितलं तुम्हाला?
हा.
आठ दिवस ऍडमिट.
तिने वर आकाश सांगितलं बघ.
याच दवाखान्यात सांगितलं?
हा, ह्या दवाखान्यात.
याच दवाखान्यात सांगितलं. म्हणजे आठ दिवस त्यांनी ऍडमिट केलं तरच तुम्हाला फ्री येते म्हणून बिना कामाच्या पेशंटला आठ दहा दहा दिवस ऍडमिट करून घेतलं जाते.
मी तेरा सतरा ऑक्टोबरला हॉस्पिटलला आली होती. त्यावेळेला मला लय दुखत होतं, माझा पोट दुखत होता. हिने म्हणलं की मला रक्त टेस्ट करून या, गव्हर्नमेंट हॉस्पिटल पाशी कॅम्प आहे, इथं आहे तिथं आहे. मी चार वेळा वर खाली केले, माझं हिने तपासले नाही. शेवटी मला इथनं तिने माघारी घालवलं. त्यावेळेला आमच्या पाशी पैसे नव्हते, आम्ही सिव्हिलला जाऊन ऍडमिट झालो इथनं. त्यावर मला हिने अजिबात घेतलं नाही. ते एक वर डॉक्टर आहे बघा, ते पोरग्यासारखा आहे, तो म्हणला, मी तिला म्हणलं जर ग- कामगार संघटनेतला माणूस अ, मेला तर तू ते मेलेल्या बॉडीचं रक्त टेस्ट केल्यावर पोस्टमार्टम करणार आहे का? तिला ही सुद्धा मी विचार.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडी.